पुनीत बालन प्रस्तुत बावन्नवी राज्यस्तरीय ज्युनियर ज्युदो स्पर्धेचे जळगावात शानदार उद्घाटन, उद्या होणार समारोप. राज्यस्तरीय ज्युनियर ज्युदो स्पर्धा दोन हजार पंचवीस आणि दोन हजार सव्वीस आणि राष्ट्रीय निवड चाचणी स्पर्धा श्री छत्रपती शिवाजी महाराज संकुल, जळगाव येथे महाराष्ट्र ज्युदो असोसिएशन आयोजित जळगाव जिल्हा हौशी ज्युदो असोसिएशनतर्फे सुरू आहेत. आज स्पर्धेचा पहिला दिवस होता. स्पर्धा चांगल्याच रंगल्या आणि लक्षवेधीही तितक्याच ठरल्या. या स्पर्धेत महाराष्ट्रातील एकूण तीस जिल्हे सहभागी झाले असून एकूण तीनशे पन्नास मुली मुलींनी सहभाग घेतला आहे. जिल्ह्यात होणाऱ्या या स्पर्धेनं जळगाव जिल्ह्यातील खेळाडूंना ज्युदो खेळण्यासाठी प्रोत्साहन मिळत आहे. ज्युदोचा प्रसार देखील जोरदार होण्यास मदत होत आहे. संघटनेचे अध्यक्ष माजी महापौर विष्णुभाऊ भंगाडे, सचिव उमेश पाटील आणि सर्व पदाधिकारी या स्पर्धेसाठी परिश्रम घेत आहेत. या स्पर्धा महाराष्ट्र ज्युदो संघटना अध्यक्ष शैलेश टिळक आणि सचिव दत्ता आफळे यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहेत. स्पर्धेचे उद्घाटन आमदार राजूमामा भोळे यांच्या हस्ते आज करण्यात आलं. या प्रसंगी महाराष्ट्र जुडो संघटनेचे शैलेश टिळक, जैन इरिगेशनचे रवींद्र धर्माधिकारी, महाराष्ट्र राज्य ज्युदो असोसिएशनचे खजिनदार रवींद्र मेटकर, गणेश शेटकर, आंतरराष्ट्रीय पंच विजय यादव, टूर्नामेंट डायरेक्टर अमोल देसाई, त्याचप्रमाणे टेक्निकल मेंबर अतुल बामनोदकर, सचिन देवडे, वृषाली लेगरस, महाराष्ट्र ज्युदो असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट विकास पाटील, तांत्रिक समिती अध्यक्ष दर्शना लखाणी आदी उपस्थित होते. दरम्यान उद्या या स्पर्धेचा समारोप होणार आहे. या प्रसंगी पाणीपुरवठा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील, खासदार उज्ज्वल निकम, खासदार श्रीमती स्मिताताई वाघ यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. पोलीस दक्षता लाईव्हसाठी चंदन पाटीलसह मी तुषार वाघुर्दे.